रविवार दिनांक 2 जुलैला सुट्टी असल्या कारणानं त्र्यंबक इगतपुरी घोटी परिसरात कोसळणाऱ्या पावसाचा आनंद घेण्यासाठी हजारो तरुण तरुणी पर्यटनासाठी गेले होते. तेथे दिवसभर मद्य पार्टी करून सायंकाळी परतणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. त्रम्बक रोड समृद्धी नगर येथे पोलिसांनी ड्रंक अँड ड्राईव्ह या मोहिमेद्वारे कारवाई केली. दारू पिऊन टवाळकी करणे, बेजबाबदारपणे वाहने चालवणे, बेभान पद्धतीने ओरडणे यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. हा सर्व गैरप्रकार थांबावा आणि यावर वचक बसावा यासाठी सातपूर पोलीस, अंबड पोलीस, वाहतूक पोलीस यांच्यातर्फे संयुक्तपणे ही कारवाई करण्यात आली. पावसाळी वातावरण असल्यानं त्याची मजा घेण्यासाठी पैने त्र्यंबक येथे येणाऱ्या अनेकांवर कारवाई करण्यात आली. यावेळी तरुणांची मशिनांद्वारे तपासणी करण्यात आली. ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेत ही सगळी गैरप्रकार थांबेपर्यंत सातत्य असणार आहे. या सर्व मोहिमेची अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक लखाते यांनी दिली.
आज मोठ्या प्रमाणात पहिली बाजूकडे मोठ्या प्रमाणात लोक गेलेले आहेत पावसाचा आनंद घेण्यासाठी आणि धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी. तर तिकडे भरपूर फॅमिलीज जातात. हे फॅमिलीज शिवाय इथे हुल्लडबाजी करणारे तरुण पण जातात, टोळके जातात भरपूर आणि त्याच्यामध्ये दारू पिऊन तिकडे दंगा करण्याचे प्रमाण जास्त होतं त्यामुळं. आणि अशाच अवस्थेत ते लोक परत सिटीमध्ये येतात आणि त्याच्यामधून पुन्हा अपघात होऊ शकतात किंवा कुणाचा जीव जाऊ शकतो. त्याच्यामुळं आम्ही ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांसाठी त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी ही मोहीम आज इथं राबवलेली आहे. साधारण 5 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत ही मोहीम सुरू आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ आतापर्यंत 10 असे ड्रायव्हर्स टू व्हीलरचे आणि फोर व्हीलरचे जे दारू पिऊन गाडी चालवताना आम्हाला मिळून आलेत, त्यांच्यावर आता पोलीस स्टेशनला सातपूरला कारवाई सुरू आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, त्रम्बक रोड.